Hello everyone and welcome back to my channel. तर आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस, थर्टी फर्स्ट डिसेंबर, आणि त्यानिमित्त आमच्या टेरेसवरती छान पार्टी आहे. यावेळेस जेवणाचा मेनू बार्बिक्यू चिकन प्लस पॉटलकसुद्धा आहे. आणि पॉटलकमध्ये आमच्या सर्वांच्या घरी दीड दीड किलो चिकन पाठवले होते आणि सर्वांना आपापल्या आवडीच्या चिकन रेसिपीने ते बनवायचे होते. लहान मुलांसाठी फ्राईज आणि चीज बॉलसुद्धा आहेत. हे आहे बार्बिक्यू चिकन. टेरेसवरच्या सर्व झाडांना छान लाइटिंग लावलेली आहे. टेरेस खूप सुंदर दिसते आहे. इकडे सुद्धा खूप छान लाइटिंग लावलेली आहे. या साईडला मोस्टली आमचे डान्स आणि गेम्स होतात. अव्यांना अकरा वाजता झोप आलेली. त्यानंतर पुन्हा आम्ही त्याला बारा वाजता उठवलं, कारण आता केक कट करायचा आहे. बारा वाजले आहेत. तुम्हा सर्वांना सुद्धा हॅपी न्यू इयर.
चला cut करें, cut करें. Happy new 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 year new year new year.
Happy, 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 he, he.
आज आहे एक जानेवारी, वर्षाचा पहिला दिवस आणि आज सुट्टी असल्यामुळे माझ्या हसबंडची फरमाईश होती वरण बट्ट्या खाण्याची. तर बट्ट्या बनवण्यासाठी इथं मी आशीर्वाद आटाच यूज करते आहे, फक्त त्यामध्ये थोडाफार मी रवा घातला. त्यानंतर यामध्ये चिमूटभर मीठ, चिमूटभर ओवा आणि थोडीशी बडीशोप घातली. त्यानंतर यामध्ये बारीक चिमटीभर हळद आणि कडक गरम केलेले तूप घातले. आता हे सर्व छान आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये पाणी घालून याचा छान गोळा बनवून घेते. इकडे अव्यांना सुद्धा मी थोडेसे पीठ दिले होते, तो टिकी टिकी म्हणून डोक्याला लावतो आहे. आता माझी कणिक भिजवून झाली आहे. आता पटापट वरण भाताचं कुकर पण लावून घेते. इकडे आपला आंबेमोहोर कालीमुच तांदूळ मिळत नाही, पण इथं एक गावरान मिसळ नावाचं रेस्टॉरंट आहे आणि त्याचे ओनर हे कोल्हापूरचे आहेत. तर त्यांनी त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये कालीमुच आणि आंबेमोहोर तांदूळ ठेवले होते. यासोबतच ते बऱ्याच अशा गोष्टी ठेवतात जे महाराष्ट्राबाहेर मिळत नाही. तर इथं तांदूळ आणि डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता त्यात पाणी घालून हे कुकरला लावते. आमच्या विदर्भामध्ये वांग्याची भाजी खूप फेमस आहे आणि स्पेशली आमच्या लेवा पाटील कम्युनिटीमध्ये. आमच्या गावाकडे प्रत्येक पंक्तीमध्ये वांग्याची भाजी ही असतेच. आणि ही वांगी चिरून मी मिठाच्या पाण्यामध्ये घालते आहे, जेणेकरून ती चिरल्यानंतर काळी पडणार नाही. वांग्याच्या भाजीमध्ये मी एक बटाटासुद्धा घालते. बटाटा यामध्ये असतोच असं नाही, प्रत्येकाची आवड, कोणी घालते कोणी घालत नाही. त्यानंतर आता आलं लसूणची पेस्ट करून घेते. आता भाजीसाठी मसाले काढून घ्यायचे आहेत, तर त्यासाठी एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, थोडासा गरम मसाला, धने पावडर हे सर्व मी पाण्यामध्ये भिजवून घेते, जेणेकरून ते फोडणीमध्ये जळणार नाही. मला अजूनसुद्धा आठवते, जेव्हा मी फर्स्ट टाईम वांग्याची भाजी बनवली होती तेव्हा मी फोडणीमध्येच तिखट घातले होते.
आणि तिखट पूर्णपणे जळलं होतं. त्या दिवसापासून कळालं की गरम तेलामध्ये तिखट जळून जाते. इकडे औसुद्धा कढीपत्त्याची भाजी बनवतो आहे. आणि आता मी बनवते आहे आमसूलची कढी. तर आमसूलच्या कढीसाठी इथं मी थोडंसं बेसन पाण्यामध्ये भिजवून घेते आहे, जेणेकरून ते फोडणीत टाकताना त्याचे गोळे बनणार नाही. आणि कढईमध्ये जिरं मोहरीची फोडणी देऊन त्यामध्ये कढीपत्ता घातला. त्यानंतर यामध्ये मिरची, आलं लसूणची पेस्ट, थोडेसे शेंगदाणे. कढीमधील शेंगदाणे शिजले की छान लागतात. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद, गरम मसाला, धने पावडर आणि पाण्यामध्ये मिक्स केलेलं बेसन. मी अजून थोडं एक्स्ट्रा पाणी घालते आहे. उकळी आल्यानंतर कढी घट्ट व्हायला लागते. आणि हे आहेत आमसूल, कढीमध्ये घालते. आमसूलबरोबरच मी थोडासा गूळसुद्धा घालते आहे, म्हणजे कढीला छान आंबट गोड चव येणार. टेस्टनुसार तुम्ही अजून वाढवू किंवा कमी करू शकतात. आणि सर्वात लास्ट यामध्ये मीठ. आणि आता कढी छान अर्धा तास उकळू देते. तोपर्यंत या साईडला मी बट्ट्या बनवून घेते. तर बट्ट्या बनवण्यासाठी आपल्याला आधी पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर याची जाडसरच आपल्याला चपाती लाटायची आहे. त्यानंतर चपातीला असं तेल लावत याच्या घड्या घालून घेते. याला छान गोलाकार शेप द्यायचा आहे.
आणि आता या सर्व बट्ट्यांना मी स्टीमरमध्ये वाफवून घेते. तर स्टीमरमध्ये ठेवायच्या आधी मी खाली छान तेल लावले आणि त्यावरती ह्या बट्ट्या ठेवते आहे. इकडे माझे वरण भाताचे कुकरसुद्धा झालेले आहे. आता पटापट वरणसुद्धा बनवून घेते. बऱ्याच लोकांकडे वरणाला फोडणी देतात, पण आमच्याकडे असं प्लेनच वरण असते, विदाऊट फोडणी. आणि आम्ही असे वरण यावरती तूप घालूनच खातो. इकडे वांग्याची भाजीसुद्धा छान झालेली आहे. हिला अशी थोडीशी स्मॅश करून घेते आणि छान हिरवागार कोथिंबीर. कढीसुद्धा इकडे छान उकळत आहे. बट्ट्या वाफवल्यानंतर त्यांना असे काप करून घ्यायचे असतात. आणि आता स्वयंपाकाच्या सर्वात लास्टला ह्या बट्ट्या छान तुपामध्ये तळून घेते. बट्ट्यांना आपल्याला मीडियम गॅसवरती तळायचं आहे आणि छान खुरपूस होईपर्यंत तळायचं आहे. बट्ट्यांच्या पिठामध्ये मी तर गव्हाचं पीठ आणि रवाच घेतलेला, पण आमच्या गावी बट्ट्या करताना गव्हाचं पीठ जाडसर दळून त्यामध्ये थोडंसं मक्याचं पीठसुद्धा मिक्स केलं जाते आणि तशा बट्ट्या खायला खूपच टेस्टी लागतात. तर परवा आम्ही होम सेंटरला गेलेलो, तिथून मी हे इसेन्शियल ऑइल घेतले आहे. आतापर्यंत मी लेव्हेंडर ऑइल आणि क्रॅनबेरी ऑइलच यूज केलेले, म्हटलं यावेळेस काही वेगळे यूज करूया. आणि त्यानंतर हे काही कप घेतलेत. कप मी कधीच घ्यायचे आहे म्हणून घेत नाही, मला जेव्हा कुठे काही छान दिसले तेव्हा मी घेऊन घेते. फार असं मोठं नाही, पण छोटंसं कपचं कलेक्शन आहे माझ्याकडे. त्यानंतर आता संध्याकाळचे चार वाजले आहेत आणि आम्ही ठरवलं आहे की सर्व झाडांना रिपॉट करायचं. रिपॉटिंग केले की झाड छान वाढतात आणि सोबत त्यांची क्लिनिंगसुद्धा होते. तर इथं मी बघते आहे जे पानं सुकलेले आहेत ते कापून घेते आहे. झाडांची काही कटिंग वगैरे करायची असेल ती पण मी करून घेते.
सर्व सिरॅमिकच्या पॉट्सलासुद्धा मला क्लीन करून घ्यायचं आहे. तर हे सिरॅमिकचे पॉट्स मी ॲमेझॉनवरून घेतलेले. मला बऱ्याच जणांनी याची लिंकसुद्धा विचारलेली आणि तुम्हालासुद्धा हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. प्लेटमध्ये जास्त दिवस पाणी साठल्यामुळे पॉटला बाहेरच्या साईडनी क्षार लागले आहेत. तर इथं मी थोडंसं हार्पिक यूज करून ते काढण्याचा प्रयत्न करते आहे. त्यानंतर हे आहे कोकोपीट. कोकोपीटमुळे पाणी छान ड्रेन होते आणि मातीमध्ये ओलावा राहतो. सो आता सर्व झाडांच्या मातीमध्ये मला कोकोपीटसुद्धा मिक्स करायचे आहे. कोकोपीटचा हा ब्लॉक मी चार वर्षाआधी घेतलेला, अजूनसुद्धा मला पुरतो आहे. गार्डनची अशी कामं करताना माइंड रिलॅक्स होतो आणि आम्हा दोघांनासुद्धा गार्डनिंग आवडते. मी इथं बसून हे सर्व करते आहे आणि माझे हजबंड उभं राहून मला काय हवं नको ते सर्व बघतात. म्हणजे मी कोकोपीट तयार करत असेल तर माझे हजबंड त्यावर पाणी घालून देतात. घरातून काही सामान आणायचं असेल, पाणी आणायचं असेल तर माझे हजबंड आणून देतात. आणि यामुळे गार्डनिंग करताना घरसुद्धा घाण होत नाही. मग म्हणजे जेव्हा मी एकटी करते तेव्हा मी काही विसरली तर मग मलाच जावं लागते घरामध्ये आणि हातपाय मातीचे असतात, त्यामुळे घरसुद्धा घाण होते. दोघं असलं की बरं पडतं. एकानेच हात मातीमध्ये घालायचे, दुसऱ्याने सामान आणून द्यायचं. तर हे आहे रबर प्लांट. याच्या मुळा बघू शकतात तुम्ही किती लांब झाल्या आहेत. पॉटच्या सुद्धा बाहेर आल्या आहेत त्या. आणि आम्ही याला कधीच रिपॉट केलेलं नाही आतापर्यंत. आणि हा पॉट माझा फेवरेट आहे. घाईतच घेतलेला, पण किती सुंदर डिझाईन आहे याची. आणि आम्ही काही एक्स्ट्रा कटिंगसुद्धा आणलेल्या, त्यासुद्धा आम्हाला आज लावायच्या आहेत. यामध्ये हे काही वेल आहेत, जेट प्लांट आहे, काही फुलांची झाडं आहेत.
थोडी माती उरली होती, ती या गवती चहाला टाकली. आणि या गवती चहाला सुद्धा ही वाढलेली पानं बरीच होती, म्हटलं ते सुद्धा कट करून टाकूया, जेणेकरून तो जरा बरा दिसेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.